सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामसेवकांची आधीच कमतरता असताना कार्यरत असणाऱ्या ग्रामसेवकांना आंतरजिल्हा बदलीद्वारे जिल्ह्याबाहेर सोडलं जात आहे. त्यामुळे दोन दोन ग्रामपंचायतीचा कारभार एका ग्रामसेवकावर येत असून गावाचे विकास आराखडे, विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सरपंच आणि सदस्यांना अडथळा ठरत आहे. ग्रामसेवकांची रिक्त पदे भरणं गरजेचं असताना मात्र सत्ताधारी लोकप्रतिनिधी कार्यरत असलेल्या ग्रामसेवकांकडून पैसे घेऊन त्यांना हवे त्या ठिकाणी बदली मिळवून देत आहे आणि त्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी त्यांना साथही देत आहे, असा आरोप Vaibhav Naik यांनी केलेला आहे. पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या अखत्यारीत येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 432 एकूण ग्रामपंचायती आहेत आणि या ग्रामपंचायतीपैकी 117 ग्रामपंचायतींना ग्रामसेवकच उपलब्ध सध्या नाही आहे. अनेक ग्रामपंचायतीच्या कारभार हा दोन दोन ग्रामपंचायती, तीन तीन ग्रामपंचायती एका ग्रामसेवकावर अवलंबून असतो. एवढं असून सुद्धा आता परजिल्ह्यात ज्यांना बदली पाहिजे आहे, खरं तर हा अधिकार त्या जिल्हा परिषदचा आहे की परजिल्ह्यातील ग्रामसेवकांना बदली करून सोडायचे की नाही. परंतु सत्ताधाऱ्यांच्या आर्थिक देवाघेवीमुळे व प्रशासनाच्या आर्थिक देवाघेवीमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 117 ग्रामसेवक कमी असताना 20 ग्रामसेवकांना आज आंतरजिल्हा भरतीसाठी प्रस्ताव जिल्हा परिषदने, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदने मंजूर केला आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं आहे. अजूनही 25 लोकांचे प्रस्ताव या ठिकाणी आहेत. म्हणजे एकीकडे आपले जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला ग्रामसेवक मिळत नसताना असलेले म्हणजे कमी असलेले ग्रामसेवकसुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात देण्याचंच असेल तर पालकमंत्री, इथले आमदार, खासदार करतायत काय, असा प्रश्न या ठिकाणी आहे की आर्थिक घेऊसाठी जिल्हा ग्रामपंचायती तळागाळातली स्थानिक संस्था आहे, त्या संस्थांना विस्कळीत करण्याचं काम सत्ताधारी करतायत असा माझा आरोप आहे.